हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. मित्रांनो, सर्वांना माझा मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर चला, आपण आधी तोरणा किल्ल्यावरती व्हिडिओ बनवला होता आणि आज पुन्हा एकदा नवीन अशाच एका किल्ल्यावरती व्हिडिओ बनवत आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. एक डोंगर जिथे इतिहासाचा प्रत्येक दगड बोलतो, एक किल्ला जिथे मराठी साम्राज्याचं हृदय धडधडत होतं, हा आहे Raigad killa. शिवाजी महाराजांच्या साम्राज्याची राजधानी, स्वराज्याचं हृदयस्थान. आज आपण त्याच किल्ल्याविषयी जाणून घेणार आहोत जिथे शिवाजी महाराजांच्या प्रत्येक पावलाचा ठसा आपल्याला प्रेरणा देतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रायगडाचा इतिहास, त्याचं वास्तुशिल्प, त्यामागचं रहस्य आणि शिवाजी महाराजांनी कसा जिंकला हा किल्ला आणि कसा घडवला स्वराज्याचं केंद्रबिंदू हे बघायला भेटणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा आहे Raigad killa, जिथे इतिहासाचा प्रत्येक दगड बोलतो, जिथे प्रत्येक वारा जय भवानी जय शिवाजी म्हणतो. हा तो किल्ला जिथे एका मराठा राजाने स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, जिथे जन्म घेतला मराठी अभिमानाने आणि जिथूनच झळकली हिंदवी स्वराज्याची पहिली किरणं. चला आता आपण पूर्ण माहिती जाणून घेऊयात. Raigad पूर्वी रायरी नावाने ओळखला जात होता. सुरुवातीला तो ब्रह्मशाही राज्यांच्या ताब्यात होता, परंतु सोळाशे छप्पन साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला आणि त्याचं नाव ठेवलं Raigad, म्हणजेच राजांचा गड. या किल्ल्याचं स्थान इतकं जबरदस्त होतं की कोणताही शत्रू सहज वर चढू शकला नव्हता. आजूबाजूला खोल दऱ्या आणि वर दोन हजार सातशे फुटांवर स्वर्गासारखं गडाचं शिखर. म्हणूनच राजांनी Raigad निवडला स्वराज्याची राजधानी म्हणून. सोळाशे चौऱ्याहत्तर तो दिवस सुवर्ण दिवस. इथेच झाला मराठी इतिहासातील सर्वात मोठा सोहळा राज्याभिषेक, जिथं शिवाजी महाराजांना छत्रपती म्हणून घोषित करण्यात आलं आणि मराठी मातीने राजा पाहिला.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडाने पाहिला तो दिव्य क्षण. संपूर्ण किल्ला सजला होता. सोन्याचं सिंहासन उभारलं होतं. आकाशात तोफांचे आवाज घुमले. महाराजांना गंगाजलात स्नान घातलं गेलं. एकशे आठ ब्राह्मणांचा वेदघोषात राज्याभिषेक पार पडला. त्या दिवशी रायगडावर फक्त एक राजा नव्हता बसला, तर बसलं होतं स्वराज्याचं स्वप्न. मित्रांनो, Raigad म्हणजे एक शहरच होतं. महाद्वारातून प्रवेश केला की समोर दिसते राज्यसभा. डाव्या बाजूला बाजारपेठ, उजव्या बाजूला सैनिकांचे वाडे, पाण्याच्या टाक्या, धान्य कोठारे, सुरक्षेचे बुरुज, सर्व काही नियोजनबद्ध. रायगडाचं बांधकाम करताना पाण्याच्या व्यवस्थेपासून ते गुप्त मार्गापर्यंत सर्व तपशिलात विचार केला गेला होता. आजही पावसाचं पाणी त्या टाक्यांमध्ये साठून राहतं. कल्पना, साडेतीनशे वर्षानंतरही खरंच काय रहस्य आहे आणि कसं महाराजांनी बांधलं होतं हे किल्ला, पुढे अजून जाणून घ्या त्या रायगडाचं रहस्य काय आहे. रायगडाखाली आहेत गुप्त बोगदे, जे काही प्रमाणात आजही शोधले जात आहेत. काही म्हणतात ही बोगदे शत्रूंच्या वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी वापरले जायचे, तर काही म्हणतात या मार्गाने गुप्त खजिना सुरक्षित ठेवला जायचा. आणि तिथेच हिरकणी बुरुजही आहे. त्या बुरुजावरून एका स्त्रीने रात्री आपलं बाळ आठवून जीव धोक्यात घालून उतरणं आणि महाराजांनी तिचं धैर्य पाहून तिला हिरकणी म्हटलं, ही गोष्ट आजही त्या बुरुजावरून खाली पाहताना अंगावर काटा आणते. मेघदांडावरून दिसणारा निसर्ग. मेघदांडा हा रायगडावरील सर्वोच्च भाग आहे. इथून तुम्ही सह्याद्री पर्वतरांगांचा भव्य देखावा पाहू शकता. पावसाळ्यात ढग पायाशी असतात आणि वाटतं आपण आकाशात उभे आहोत. रायगडाच्या माथ्यावर शिवाजी महाराजांची समाधी आहे. ती शेजारीच महाराजांचा विश्वासू पाळीव श्वान वाघ्याची समाधी आहे, ज्यांनी महाराजांच्या निधनानंतर उपाशी राहून प्राण दिले. रायगडाचा न्यायालय. राजसभागृहात महाराजांचे दरबार भरत असत. तेथे राजांच्या प्रश्नावर प्रजेला न्याय आणि राजकारणाचे निर्णय घेतले जात. म्हणून Raigad म्हणजे केवळ गड नव्हे, तर एक पूर्ण प्रशासकीय शहर होते.
राज्याभिषेकानंतर रायगडावरून राजमुद्रा असलेली नाणी प्रसिद्ध झाली. प्रतिपचंद्रलेखेव वाढत स्वराज्य ही ओळ आजही स्वराज्याच्या तेजाची साक्ष देते. महाराजांच्या अंत्यसंस्काराचेही काही रहस्य आहेत. काही इतिहासकार सांगतात की महाराजांच्या मृत्यूविषयी असे काही रहस्य आहे. काही म्हणतात विष प्रयोग झाला, तर काही म्हणतात आजारपणात, पण समाधी रायगडावरच झाली आणि त्यामुळे रायगडाला छत्रपतींचा अंतिम गड असंही म्हटलं जातं. पावसाळ्यात रायगडाचं अप्रतिम सौंदर्य दिसतं. ढग रायगडाला कवटाळतात, धुके सर्वत्र पसरतात आणि गडावरून दिसणारा निसर्ग अक्षरशः स्वर्गीय वाटतो. Raigad फक्त किल्ला नव्हता, तो होतं शिवशाहीचं नर्व्ह सेंटर. याच ठिकाणाहून महाराजांनी दक्षिण भारतापर्यंतच्या मोहिमा आखल्या, मुघलांविरुद्ध रणनीती ठरवल्या आणि प्रत्येक निर्णय रायगडावरून घेतला. Raigad म्हणजे एक जिवंत राजधानी, जिथे न्यायालय, बाजार, सैनिक प्रशिक्षण आणि प्रशासन सगळं चालायचं. आजच्या भाषेत सांगायचं तर Raigad म्हणजे त्या काळाचं शासन सचिवालय. सोळाशे ऐंशी साली महाराजांनी रायगडावरच शेवटचा श्वास घेतला आणि आजही तो वारा, ते कडे, ती भूमी सांगते, राजा अजून जिवंत आहे प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात. आज Raigad फक्त इतिहास नाही, तो आहे प्रेरणा. दरवर्षी हजारो लोक इथे येतात, महाराजांच्या समाधीपुढे नतमस्तक होतात, राज्याभिषेक सोहळा पुन्हा अनुभवायला, ढगात हरवलेल्या त्या गडावर पुन्हा गरजायला. जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, Raigad म्हणजे फक्त अभिमान, Raigad म्हणजे इतिहास आणि Raigad म्हणजे स्वराज्याचं प्रतीक. आज आपण Raigad पाहतो तेव्हा त्या प्रत्येक दगडातून एक आवाज येतो, मराठी माणसा, तुला विसरायचं नाही, हा गड तुझा आहे आणि हे स्वराज्य तुझंच आहे. जय Raigad, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की मित्रांनो कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुढे अजून कुठल्या किल्ल्याविषयी आपण व्हिडिओ बनवू ते नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत सर्वांना बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.